जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव शहरात नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीसह प्रचंड महासभेचे आयोजन, सभेतील रेकॉर्ड ब्रेक गर्दीने वेधले लक्ष, महासभेत दिले हिना गावितांनी केस पाडवींना आवाहन. मोदी सरकार आदिवासींचे आरक्षण हटवणार हे काँग्रेस नेत्यांचे सांगणे जर खरे ठरले तर मी राजकारण सोडून देईन, परंतु मोदी सरकारने तसे नाही केले तर केस पाडवी राजकारण सोडतील का? मोदी सरकार आदिवासींचे आरक्षण हटवणार हे काँग्रेस नेत्यांचे सांगणे जर खरे ठरले तर मी राजकारण सोडून देईल, परंतु मोदी सरकारने तसे नाही केले तर केस पाडवी हे राजकारण सोडतील का? या शब्दात महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी आज काँग्रेस नेते केस पाडवी यांना जाहीर आव्हान दिले. धडगाव येथे पार पडलेल्या भव्य प्रचार मिरवणुकीनंतर जाहीर सभेत बोलताना डॉक्टर हिना गावित यांनी हे आव्हान दिले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या मोलगी, साक्री, शहादा पाठोपाठ 7 मे 2024 रोजी धडगाव येथेही भल्या मोठ्या जनसमूहाच्या उपस्थितीत महायुतीच्या तथा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांची भव्य प्रचार मिरवणूक पार पडली. धडगाव येथील चहूबाजूचे रस्ते अक्षरशः माणसांच्या गर्दीने फुलून गेले होते. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, विधान आमदार परिषद सदस्य आमशा पाडवी यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या भव्य प्रचार फेरीत भाजपा प्रदेश सदस्य योगेश पाडवी, शिवसेनेच्या महिला प्रमुख प्रणिती पोंक्षे, तालुका अध्यक्ष हिरालाल पाडवी, माजी तालुका अध्यक्ष शिवाजी पराडके, लतेश मोरे, सुभाष पावरा, दित्या पाडवी यांच्यासह गावागावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य व अन्य स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अक्कलकुवा विधानसभा क्षेत्रातील दुर्गम गावपाड्यातून शेकडोच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित राहिले आणि सहभागी झाले. पारंपरिक आदिवासी नृत्य करीत मिरवणुकीच्या अग्रभागी चालणाऱ्या पथकांनी लक्ष वेधले. ढोल वाजवणाऱ्या पथकांनी सुद्धा या मिरवणुकीत विशेष छाप पडली. संपूर्ण मोलगी परिसर मिरवणुकीसाठी आलेल्या लोकांनी फुलून गेलेला दिसला. मिरवणुकीच्या समाप्तीनंतर झालेल्या जाहीर सभेप्रसंगी रणरणत्या उन्हातही शेकडोच्या संख्येने आदिवासी ग्रामस्थ उपस्थित राहिले. आदल्या रात्री 6 मे 2024च्या रात्री शहादा शहरात देखील असेच भव्य प्रचार मिरवणूक पार पडली. त्या प्रचार मिरवणुकीत मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपाचे आमदार राजेश पाडवी, सातपुडा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दीपक पटेल, सभापती हेमलता शितोळे यांच्यासह स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान, मिरवणूक संपल्यानंतर झालेल्या जाहीर सभेत मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आरक्षण आणि संविधान या संदर्भाने काँग्रेसकडून केली जाणारी दिशाभूल सविस्तरपणे मांडली. विधान परिषद सदस्य आमशा पाडवी यांनीही काँग्रेसवर टीकेचा भडीमार केला. अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील आदिवासी मतदारांचा काँग्रेसने केवळ वापर केला. वर्षानुवर्ष आमदार राहिलेले येथील नेते कधीही विकास करू शकले नाही. अशा लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका, असे आवाहन पाडवी यांनी केले. तर महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी आपल्या बाणेदार भाषणातून विरोधकांवर टीकाशस्त्र डागले. आम्ही आदिवासी जनतेला लाभ देतो याविषयी काँग्रेस नेत्यांचे पोट दुखते, परंतु सर्व मतदारांनी मे 13 रोजी क्रमांक 3चे बटन जोरदार दाबले तर यांची पोटदुखी नक्कीच थांबून जाईल. अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातल्या लोकांना 2014 नंतर माझ्या खासदारकीच्या कार्यकाळात वीज, रस्ते, घरे मिळाली, हजारो बेघरांना घरकुल मिळाले. मग प्रश्न पडतो की मागील 35 वर्ष सत्ता भोगणाऱ्या येथील नेत्यांनी नेमके केले काय, असा प्रश्न करतानाच महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की जनता जनार्दनाचे मला आशीर्वाद आहेतच, परंतु अस्तंबा ऋषींचे शिखर असलेल्या रस्त्यावर सुद्धा वीज पोहोचवण्याचे काम सर्वप्रथम माझ्या प्रयत्नातून झाले असल्याने आपल्या राजकीय लढाईला अस्तंबा ऋषींचे सुद्धा आशीर्वाद लाभतील असा विश्वास व्यक्त केला. खासदारकीच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात आपल्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या सर्व म्हणजे 6 विधानसभा मतदारसंघातील प्रश्न मी संसदेत मांडत आली. त्यात सर्वाधिक समस्या आणि प्रश्न एकट्या अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील होत्या. विकास कामे करताना कायम या भागाला डोळ्यासमोर ठेवले. स्वातंत्र्यानंतर अजूनपर्यंत विद्युतीकरणापासून वंचित राहिलेल्या दुर्गम भागाला सोलार लाईट दिले, डिप्प्या बसवून विजेचा प्रश्न सोडवला, गावपाड्यांना रस्ते दिले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात खासदारकीच्या माध्यमातून 1.75 लाखहून अधिक बेघरांना घरकुल मिळवून दिले. धडगाव तालुक्यातील हजारो बेघरांचा त्यात समावेश आहे, असे डॉक्टर हिना गावित म्हणाल्या. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.